कोरबा मिठानगर बारह गृह निर्माण संस्था नियोजित वडाला पूर्व मुंबई जाहीर सभा ओमकार जायसवाल और मधुकर शिंदे संबोधित किए जनता के बीच।
सर, जैसे कि कोरबा मिठागर के लिए जैसे कि आज जाहिर सभा रखा है, क्या कहना चाहेंगे सभी रहवासियों के लिए?
देखिए, कोरबा मिठागर में पूरे भारत के लोग झोपड़पट्टी में रहते हैं। यहाँ पे पचासों साल पुराना झोपड़पट्टी पूरे बम्बई में डेवलपमेंट चालू है, लेकिन यहाँ पे जो डेवलपमेंट के लिए हम लोगों ने दो हज़ार छह में मनोज भाई संसारे, जो उस समय तत्कालीन नगर सेवक थे, उन्होंने डेवलपमेंट के लिए एक कदम आगे बढ़ाया था। लेकिन दो हज़ार ग्यारह में बिल्डर जो आर एन ए बिल्डर था अनिल अग्रवाल, उसका देहांत होने के बाद कोरबा मिठागर का डेवलपमेंट प्लान जो है स्टॉप हो गया।
थोड़ा थोड़ा तेजी में बोलना, क्योंकि नीचे आप ऊपर हो ना, बोलो बिल्डर सर,
हाँ हाँ,
आवाज बोला ना
क्या कहना चाहेंगे?
आपको बताते हुए हमें खुशी हो रही है कि यहाँ पर फिर से बीस साल के बाद सर्व जाति, सभी पार्टी, सभी पक्ष के लोग मिलकर कोरबा मिठागर का विकास करने के लिए यहाँ के झोपड़पट्टी वासियों को अच्छा से अच्छा जो बिल्डर आए और उनको फ्लैट अच्छा से अच्छा दे गवर्नमेंट के रूल के हिसाब से, इसके लिए सभी तत्पर है। और सबसे बड़ा श्रेय जाता है आदरणीय आमदार कालिदास कोलंबकर साहब का। कालिदास कोलंबकर के वजह से यहाँ पे सभी जाति धर्म के लोग एक साथ इकट्ठे हुए हैं। कुछ लोग हैं जो क्या बोलते हैं, पानी में छींटा मारने के लिए, कंकड़ फेंकने के लिए, के लिए काम कर रहे हैं, लेकिन हमको हमारी जनता, कोरबा की जनता हमारे साथ में है, तो कालिदास कोलंबकर के साथ में है और यहाँ का विकास जरूर होगा। हम सभी का साथ है। हमारे चंदन, कांग्रेस पार्टी के चंदन शर्मा जी हैं, कांग्रेस कांग्रेस पार्टी के अशोक शिंदे साहब हैं। मैं खुद उत्तर भारतीय संघ का राष्ट्र महाराष्ट्र प्रदेश का अध्यक्ष हूँ, शिवसेना से जुड़ा हुआ हूँ, शिंदे गढ़ से। हमारे शिंदे साहब हैं जो जिन्होंने जिनके अथक परिश्रम से ये आज का सभा सफल हुआ। और कल कल जो है सन्मुखानंद हॉल में कोरबा मिठागर के पात्र झोपड़ी धारकों का जी बी आर होने वाला है और कल बिल्डर डिसाइड होएगा और उसके बारे में आपको टोटल बाकायदे हमारे शिंदे साहब बताएंगे।
क्या कहना चाहेंगे सर वडाला के रहवासियों के लिए, जैसे कि आज बहुत ही बड़ी भव्य सभा रखा है, काफी तादाद में लोग यहाँ पर आपकी सभा में उपस्थित हुए हैं, क्या संदेशा देना चाहेंगे कोरबा मिठागर के लोग?
नाही, मुळातच हा एस आर एचा प्रोजेक्ट दोन हजार सहापासून रखडलेला प्रकल्प होता आणि त्या प्रकल्प पुढे नेण्यासाठी या सगळ्यांचेच प्रयत्न आहेत. विशेष करून प्रयत्न हे आहेत की कोळंबकर साहेबांनी पुढाकार घेतला आणि त्यामुळं ही सभा आजची यशस्वी होऊ शकली आणि उद्या निश्चित कोरबा मिठागरची सर्व जनता जी बी आरला येईल आणि एकमताने राज्य सरकारचा जो एस आर ए प्राधिकरण आहे त्या वतीने होणारा जी बी आर शंभर टक्के मंजूर होईल अशी आम्हाला आशा आहे.
और जैसे कि सर आप सदानंद मुखा में जो कल सभा रखी गई है, उसका जो प्रकल्प है, जो जी आर की बातें करें, उसमें क्या है, लोगों को समझ पाएंगे वो समझ?
हा, उद्या ठेवलेली जी जाहीर सभा आहे ती जी बी आर विशेष सर्वसाधारण सभा आहे, ती राज्य शासनाने ठेवलेली आहे षण्मुखानंद हॉलमध्ये आणि ती दोन सत्रामध्ये होणार आहे. पहिल्या सत्रामध्ये सहा सोसायट्या आणि दुसऱ्या सत्रामध्ये सहा सोसायट्या आहेत, एकूण बारा सोसायट्या आहेत आणि या दोन्ही मिळून जवळजवळ एक हजार ते बाराशे लोक या ठिकाणी प्रेझेंट होतील आणि त्या ठिकाणी राज्य शासनाच्या नियमाप्रमाणे विकासक आणि वास्तुविशारद यांची नियुक्ती केल्या जाईल. एकमताने निवड झाल्याच्या नंतर संध्याकाळी साडेपाच सहा वाजेपर्यंत याचं डिक्लेरेशन राज्य सरकार डिक्लेअर करेल.
आणि सर जे पात्र नाही आहे सर आणि जे पात्र आहे त्या पात्र काय होणार आहे?
या राज्य सरकारचा जो नियम आहे दोन हजार अकराच्या नियमानुसार जी आरनुसार कोरबा मिठागरला एकही माणूस अपात्र नाही. टेक्निकली दृष्ट्या तो अपात्र होता, कारण ज्यावेळेस आम्ही एन एक्स एल टू पारित केला त्यावेळेस फक्त एक एक पंच्याण्णवची अट होती. त्यानंतर राज्य शासनाचा दोन हजारचा जी आर आला, नंतर दोन हजार अकराचा आला. ही मुळातच वस्ती ही दोन हजार सहाची रेकॉर्ड आहे. एस आर एकडे ही सहाला नोंदीत असल्यामुळे इथला एकही झोपडीधारक अपात्र नाही. कुणाला भ्रमित करायची गरज नाही, कुणाला खोट्या भूलथापा देण्याची गरज नाही. संपूर्ण कोरबा मिठागरचे लोक पात्र होतील. विकासक उद्या नियुक्त झाला तर पंच्याण्णव टक्के जोपर्यंत पात्र होत नाही तोपर्यंत कुठलाही प्लॉट वॅकंट करण्याचे राज्य शासनाचे आदेश नाहीत, म्हणून लोकांनी घाबरण्याची गरज नाही. एकमताने जे लोक पात्र आहेत त्यांना कळकळीची विनंती की उद्या आपण षण्मुखानंद हॉलमध्ये यावे आणि आपला अधिकार बजवावा.
सर आखिरी सवाल, जैसे कल जीत के बाद में यहाँ पर गुलाल उड़ेगा नीला, उसके लिए क्या कहना चाहेंगे? जैसे, जैसे कि अभी मंच से आपने कहा कल खुशी मनाया जाएगा यहाँ पर।
तो सिर्फ नीला गुलाल।
याचा, याचा, याचं कारण असं आहे की कोरबा मिठागरातली बहुसंख्य जनता ही आमच्या पाठीशी आहे. आम्हाला विश्वास आहे की आम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेवर काम करणारे लोक आहोत. आम्हाला विश्वास आहे आणि इथले ऐंशी टक्के लोक हे फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेला मानणारे लोक आहेत. इथं सगळे पक्षाचे, गटाचे, तटाचे, पंथाचे, राज्याच्या भाषेचे सगळे लोक आमच्या बरोबर आहेत आणि आम्हाला कॉन्फिडन्स आहे की उद्या शंभर टक्के आम्ही जी बी आर पात्र करणार आणि निश्चित उद्या संध्याकाळी आम्ही बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ जल्लोष करणार.
धन्यवाद सर.
मला आणि कुठल्याही गोष्टीत घाबरण्याची गरज नाहीये. आपलं घर आहे, आपल्या घरासाठी आपण लढतोय. इथं काय कुणी आपल्याला आणून दिले का? का कुणी पैसा लावला आपल्यासाठी? आपण खूप घाणीतून वर आलोय, आपण खूप त्रास यातना सहन केलेले आहे. आणि माझा इतिहास काय आहे ना हे सगळ्यांना माहिती आहे. माझे जेवढे बांधव आणि बहिणी इकडे बसलेले आहेत ना, त्यांना सगळ्यांना माहिती आहे मनीषा कांबळे काय आहे. त्याच्यामुळे मला माझ्याबद्दल काही बोलायचं नाही, फक्त मला एवढंच म्हणायचं आहे.
का आमचा बांधव आमच्या माता भगिनींच्या अडचणी समजून नाही घेत? इथं शौचालय नाही, इथं शाळा नाही, इथं घर नाही, झोपडीपट्टू आमचे घर बांधव आणि इतिहास नाही नोंदवला. आपल्या वडाळा कोरब्यातील नायगावातील जनतेने एक मुखाने एक विचाराने नऊ वेळा त्यांना विधानसभेत पाठवलं.
कोरबा मिठागर समन्वय समितीच्या नावाने आणि ते पत्र सचिवांच्या हाती गेलं. आम्हा कोणाही संस्थेला माहिती नाही पत्र आलं. ते पत्र असं आलं की आपला हा प्रोजेक्ट तो थांबलेला आहे, तुमचा तुमचा बिल्डर तो आहे तो त्याला आम्ही वारंवार नोटिसा सुनावण्या झाल्या तरी ते हजर राहिलेले नाहीत. तरी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही सर्व सहकारी संस्था पुन्हा एकदा विकासक नेमा, अशी संधी तुम्हाला एस आर देत आहे.
इथं उद्देश फक्त एवढा आहे की कोरबा मिठागर चा विकास कसा घडेल, कोरबा मिठागरमध्ये प्रत्येक रहिवाशाला घर कसं भेटेल. जे लोक दोन हजार सहा पासून ॲग्रीमेंट केले, मी काम केलं, कलेक्टरच्या सर्वे कलेक्टर बरोबर काम केलं, रहिवाशाचा विश्वास जिंकला, कारण मला खरं हवं होतं आणि मी बाहेरून येऊन इथं काम करायचं नसून या एरियामध्ये रमा मातावाडीमध्ये माझं झोपडं आहे आणि ते झोपडं एकोणीसशे पंचेचाळीस पासून आहे. माझे सासरे लुकस इंगळे आणि त्यांचे वडील भिवसेन इंगळे यांच्यापासून ते झोपडं आहे.
बंधूनो, आनंदाची गोष्ट आहे, शहात्तर साली या झोपड्यांना मान्यता मिळाली, फोटो पास मिळाला. त्यानंतर एकोणीसशे पंच्याऐंशी साली ज्यावेळेस शरद पवार मुख्यमंत्री होते त्यावेळेस एकोणीसशे पंच्याऐंशीच्या झोपड्या त्या कायम करायच्या आणि त्यांना त्याच ठिकाणी पक्के घरं द्यायचं असा शासनाने निर्णय घेतला.